रामकृष्ण हरी. चला आपण छान असे आज बीटचे पापड कसे बनवायचे ते पाहूया, पौष्टिक आणि हेल्दी. मी त्यासाठी बीट घेतलेलं आहे. ह्या बीटचे काय करूया आपण, साल काढून घेऊया. आणि बीटच्या पापडसाठी मी काय केले, 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं थंड पाणी घालून काय करूया आपण, मिक्स पातळ करून घेऊया. म्हणजे नंतर पापडामध्ये त्याच्या काय होतं, प्लेन पापडाचं पीठ हे असं प्लेन होतं, गाठी तयार होत नाहीत. आता थोडंसं पाणी घालून हे काय करूया आपण, त्याचं पीठ एकदम छान असं तयार पातळ तयार करून घेऊया. पाणी घालून पीठ एकदम असं काय केलेलं आहे, भिजवलेलं आहे. आता आपण ह्या बीटचे काय करूया, छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला काढून घेऊया. बीटचे तुकडे केलेले आहेत ते मिक्सरमध्ये घालून आपण बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी पण घालूया, म्हणजे एकदम छान अशी प्लेन ह्याची काय होते प्युरी तयार होईल. आणि आता काय करूया, मिक्सरला बारीक करून घेऊया. एकदम छान आपली काय झालेली आहे, बीटचं मिक्सरला बारीक झालेलं आहे. आता आपण हे तांदळाचं पीठ जे मिक्स केलेलं होतं त्यामध्येच हे काय करूया, घालून घेऊया. म्हणजे छान असं आपलं मिक्स तयार होईल. एकदम हेल्दी आणि छान कुरकुरीत ह्याचे पापड तयार होतात. राहिलेलं बीटसुद्धा मी मिक्सरला काढून ह्यामध्ये काय केलं, मिक्स केलं आणि छान असं आपलं ही काय झालेलं आहे पीठ आहे. आता ह्यासाठी आपण एवढंच एक पातेलभर पाणी काय करूया, उकळून घेऊया. पाणी चांगल्या प्रकारे उकळलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मिक्स केलेलं तांदळाचं पीठ आणि बीट हे घालून काय करूया, चांगलं शिजून पीठ करून शिजून घेऊया किंवा तयार करून घेऊया. बघा बीटामुळे कलरसुद्धा एकदम छान पापडाला येतोय. पीठ एकदम घट्ट आणि छान झालेलं आहे आणि प्लेन झालेलं आहे, गाठ अजिबात झालेली नाही पिठामध्ये. आता ह्यामध्ये आपण काय करूया, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पापडखार घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. 5 मिनिटात काय करूया आपण, पीठ झाकून ठेवूया, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे शिजते. एक 5 ते 10 मिनिटं मी झाकून ठेवलं होतं पीठ. आपलं पापडाचं पीठ एकदम छान तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याचे छोटे छोटे पापड घालून घेऊया. पीठ पण छान शिजलेलं आहे. छोट्या छोट्या पापड्या घालून घेऊया आपण. एकदम छोट्या छोट्या घालायच्या म्हणजे तळायला छान. आणि ह्या पापड्या काय होतात, बीटचे पापड तळून खूप मोठे होतात. सर्व पिठाच्या आपण अशा काय करूया, पापड्या घालून घेऊया आणि जरा जाडसर घालायचे म्हणजे पापडी खुसखुशीत लागते. सर्व पिठाच्या आपल्या पापड्या घालून झालेल्या आहेत. आता ह्या 2 दिवस एकदम चांगल्या उन्हाला काय करायच्या, वाळवून घ्यायच्या.
2 दिवस एकदम चांगल्या प्रकारे बीटचे पापड काय झालेत, वाळलेले आहेत. आता हे गरम तेलामध्ये आपण काय करूया, तळून घेऊया. गरम तेलामध्ये पापडी बघा एकदम चांगली दुप्पट तिप्पट काय ती फुलली जाते. छान अशी आपली पापडी तयार, पौष्टिक आणि करायला पण एकदम सोपी. असे छान छान वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.